पवई जेवीएलआरवर लक्झरी बसने समोर आलेल्या 7 गाड्यांना दिली जोरदार धडक. पवईत जेव्हीएलआरवर आज दिनांक 31 मे रोजी रात्री 10च्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. लक्झरी बसने पुढे असलेल्या 7 गाड्यांना जोरदार धडक दिली आहे. यात गाड्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून यात 4 जण जखमी झाले आहेत. त्यांना जवळील असलेल्या विक्रोळीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात उपचाराकरिता दाखल देखील आता करण्यात आले आहे. या घटनेमुळे पवई जेव्हीएलआर मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली.
जायला.